नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, जर आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. Ladki Bahin Yojana बंद होणार नाही आणि आता लाडक्या बहिणींना मिळणार सन्मान निधी रुपये दहा हजार. तर यासाठी नेमक्या कोणत्या लाडक्या बहिणी पात्र आहे तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळणार आहे की आपण या सन्मान निधीसाठी पात्र असणार आहे किंवा नाही. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, Ladki Bahin Yojana ही आमच्यासाठी केवळ आर्थिक मदत नाही तर आमच्या जगण्याचा आधार आहे असे घरकाम करणाऱ्या महिलांनी सांगताच ही योजना कधीही बंद पडणार नाही अशी आश्वासनपर ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी यावेळी दिली. तर बघा लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद पडणार नाही अशा प्रकारची आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी दिलेलं आहे. तर बघा या ठिकाणी यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी येथील घरकाम करणाऱ्या वीस महिलांना रसिकाश्रय या संस्थेने जीवाची मुंबई श्रमाची आनंदवारी या उपक्रमांतर्गत मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांची सह्याद्री अतिथीगृह येथे भेट घडविली. मुख्यमंत्र्यांसह झालेल्या भेटीदरम्यान अनेक महिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. घरकाम करून पाचशे रुपयात कुटुंब कसं चालवायचं असा प्रश्न होता, पण लाडकी बहीण योजनेने आम्हाला मोठा आधार मिळाला असे म्हणताना एक वृद्ध महिला गहिवरली. तर निश्चितच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे अनेक गरीब होतकरू महिलांना पंधराशे रुपये दर महिन्याची जी काही मदत मिळ-, मिळत आहे ती अतिशय चांगली गोष्ट आहे, चांगली बाब आहे. आणि याच अंतर्गत ज्या वीस महिलांना रसिकाश्रय संस्थेमार्फत मुंबईला विमानाने जायची संधी मिळाली आणि त्यानंतर त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये घरकाम करून पाचशे रुपये मिळवणाऱ्या महिलांना पंधराशे रुपये किती महत्वाचे आहे याची माहिती या महिलांनी मुख्यमंत्र्यांना सांगितली. यावेळी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या भावना समजून घेत Ladki Bahin Yojana कधीही बंद होणार नाही यापेक्षा अधिक मदत कशी करता येईल याचाही विचार करतोय असं सांगितलं. बघा लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी आश्वासन पण दिलेलं आहे की यामध्ये अजून वाढ कशी करता येईल तर त्याचं सुद्धा प्लॅनिंग आम्ही या ठिकाणी करत आहोत असंही त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा पुढे काय म्हटलेलं आहे.
या महिलांसाठी ही भेट केवळ योजनाविषयी नव्हती, तर जीवनभर लक्षात राहणारा अनुभव होता. आम्ही कधी विमान पाहिलं नव्हतं, पण आता आम्ही यातून प्रवास केला, असे एका महिला महिलांनी मुख्यमंत्र्यांना सांगितले. त्यानंतर पुढे बघा लाडक्या बहिणींनो, या भेटीत महिलांनी आणखी एक विनंती केली की सन्मान निधी म्हणून मिळणारे दहा हजार रुपये दरवर्षी मिळावेत. यावर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत या मागणीचा जरूर विचार करू असं सांगितले. काही महिलांना दहा हजार रुपयाचा सन्मान निधी वार्षिक मिळत असतो, तर त्यामुळे इतरही लाडक्या बहिणींना हा सन्मान निधी दर वर्षाला मिळावा अशी मागणी या ठिकाणी या महिलांनी केली होती. त्यानुसार त्यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहायला मिळतंय. यावरून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही पात्र महिला असणार आहे तर त्यांना आता इथून पुढे दर वर्षाला दहा हजार रुपयाचा सन्मान निधी मिळणार आहे. तसेच काही वृद्ध महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्याने त्यांना निराधार योजना अंतर्गत मदत देण्याचे मुख्यमंत्री fadanvis यांनी स्पष्ट केले. त्याचबरोबर काही महिला या लाडकी बहीण योजनेसाठी पात्र नसल्यामुळे त्यांना निराधार योजनेचा लाभ देण्याचंही या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. या भेटीचे आयोजन रसिकाश्रय संस्थेने केले. या महिलांच्या संघर्षाची जाणीव करून दिल्याबद्दल मुख्यमंत्री fadanvis यांनी या संस्थेचे अभिनंदन केले. राज्यातील गरीब जनतेची जीवन सुसह्य करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. आणि या भेटीनंतर महिलांच्या चेहऱ्यावर आनंद झळकला होता. मुख्यमंत्र्यांची भेट स्वप्नवत वाटली. Ladki Bahin Yojana कायम राहील हे ऐकून समाधान झाल्याने एका महिलेने सांगितलं. लाडक्या बहिणीनं रसिकाश्रय या संस्थेच्या वतीने त्या महिलांची विमानवारी झाली. त्यांनी मुख्यमंत्र्यांना भेट दिली आणि आपल्या ज्या काही मागण्या होत्या तर त्या त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या आणि मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. त्यानुसार आता महिलांना दर वर्षाला सन्मान निधी पण मिळणार आहे आणि त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणी म्हणजे वृद्ध महिला आहे तर त्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत बसत नसतील तर त्यांना निराधार योजनेचा लाभ कसा देता येईल तर यासाठी सुद्धा प्रयत्न करू असं आश्वासन मुख्यमंत्री fadanvis यांनी स्पष्ट केलं आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.